श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी नवीन उखाणा घेऊन आलेली आहे. कन्यादान करणाऱ्या आई बाबांवरती हा जो उखाणा आहे तर तो आहे. हा उखाणा जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम नवीन आणि मॉडर्न असा हा उखाणा आहे. हा 2025मधील एकदम नवीन सोपा सुंदर उखाणा आहे. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. दिवाळीच्या दिवशी बांधले घराला तोरण, सारवले अंगण, रांगोळी काढली छान. सर्वप्रथम पूजेचा मान गणपती बाप्पांचा. आता गणरायाला वंदन करून उखाणा घ्यायला करते सुरुवात. गुण जुळले 36, आल्या जुळून रेशीम गाठी. एक उखाणा जन्मदात्या आई बाबांसाठी. शेतकरी राजा कष्ट करतो आपल्या पोटासाठी, सीमेचं रक्षण करतो फौजी देशासाठी. आई बापाचा जन्म कुणासाठी, एक कन्या आली त्यांच्या पोटी. स्मितहास्य आले आईबाबांच्या ओठी, लहानाचे मोठे केले शिकवली शाळा. लहानाचे मोठे केले शिकवली शाळा, जुळून आले रेशीम बंध. सासर घराणा मोठा, जुळणार आता ऋणानुबंध. सासर घराणा मोठा, आता जुळणार ऋणानुबंध. थोडी ओळख थोडे नातेसंबंध. आज आहे हळदीचा दिवस, तयारी केली खूप घाईने. तयारी केली खूप घाईने. हळद लावली आईने, बाबांनी सर्व हट्ट पुरविले. हळद लावताना बाबांचे डोळे अश्रूंनी भरले. लग्नासाठी भाऊबंद नातेवाईक जमले. रडता रडता हळद लावली माझ्या भावाने. दिवस उगवला लग्नाचा, घड्याळात वाजले 12. दिवस उगवला लग्नाचा, घड्याळात वाजले 12. सनईचे वाजले सूर, सासर घर आहे खूप दूर. आई नको ग करू तू हुरहुर, पाहुणे जमलेत भरपूर. मामाने केली घाई, तुळशीला पाणी घालते माझी आई. तुळशीला पाणी घालते माझी आई. मंगल अष्टकाला झाली सुरुवात, भजनात वाजे मृदुंग टाळ. नवरदेवाने गळ्यात घातली माळ, बापाने केले कन्यादान. नवरदेवाने गळ्यात घातली माळ, बाबांनी केले कन्यादान. डोळ्यात आले पाणी, पापण्या झाल्या ओल्या. डोळ्यात आले पाणी, पापण्या ओल्या झाल्या. आता आईबाबांसारखा जीव कोण लावणार नाही. आता आईबाबांसारखा जीव कोण लावणार नाही. झाली सासरी जायची वेळ, लग्न लावून नवरदेव हसले, नवरीला घेऊन गाडीत बसले. गोकुळात वाजे कृष्णाची बासरी, गोकुळात वाजे कृष्णाची बासुरी, गोठ्यात हंबरडा फोडे गाई वासरी. माहेरची लक्ष्मी निघाली सासरी, माहेरची लक्ष्मी निघाली सासरी. हाच तो नवा उखाणा, हाच तो 2025चा उखाणा नवा. टिंबटिंबरावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा.